नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 6 ऑक्टोबर 2025. आज आपल्या FruitX डाळिंब मार्केटमध्ये जे मालाचे भाव गेले त्याचा आपण थोडक्यात आढावा घेणार. आज आपल्या मार्केटमध्ये जे डॅमेजमध्ये दोन राशी राहतात, C1 व C2. आज आपल्या मार्केटमध्ये जो C2 ज्यूसवाला माल आहे तो ज्यूसवाला माल 5 रुपयापासून तो 20 ते 22 रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्यानंतर जो C1 माल आहे तो 17-18 रुपयापासून ते 40-47 रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्यानंतर आज आपल्या मार्केटमध्ये तुम्ही पाहू शकता, हा जो खरडा आहे तो 46 रुपयाने गेलेला आहे. आणि तो आज आपल्या मार्केटमध्ये जी खरड्याची रेंज होती ती खरड्याची रेंज आज आपल्या मार्केटमध्ये जी होती ती 40 रुपयापासून ते 60-65 रुपयेपर्यंत होती. तुम्ही पाहू शकता यामध्ये लहान साईज पण मिक्स आहे. हा खरडा 46 रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर जो मोठावाला खरडा आहे तो 74 रुपये किलोने गेलेला आहे. आज आपल्या मार्केटमध्ये जी खरड्याची रेंज होती ती 45-50 रुपयापासून ते मोठेवाले खरड्याची 80 रुपयेपर्यंत होती. त्यानंतर तुम्ही पाहू शकता ही जी 5 नंबरची रास आहे 49 रुपये किलोने गेलेले आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये बऱ्यापैकी 30 ग्रॅम पासून ते 50 ते 60 ग्रॅम पर्यंत फ्रूट आहे. त्यानंतर तुम्ही 4 नंबरची रास पाहू शकता. ही 4 नंबरची रास जी आहे ती 60 रुपये किलोने गेलेली आहे. तुम्ही इथं पाहू शकता, याची साईज पाहू शकता. त्यानंतरची जी 3 नंबरची रास आहे, ही 3 नंबरची रास 84 रुपये किलोने गेलेली आहे. तुम्ही इथं पाहू शकता माल हा साईजला कमी आहे पण कलर आणि क्वालिटी चांगली आहे. त्यानंतर जो 2 नंबरचा ग्रेड आहे तो 2 नंबरचा ग्रेड 105 रुपये किलोने गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता. आणि त्यानंतर जो 1 नंबरचा ग्रेड आहे तो 1 नंबरचा ग्रेड 135 रुपये किलोने गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता. तुम्ही पाहू शकता हा जो C2 आहे ज्यूसचा माल आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये बॉइलिंगचं वगैरे मटेरियल आहे, 16 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जो C1 आहे तो 32 रुपये किलोने गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता इथे हिरवं मटेरियल आहे. त्यानंतर थोडं बॉईल वालं मटेरियल आहे. त्यानंतर 5 नंबरची जी रास आहे ती गेलेली आहे 27 रुपये किलोने गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण हिरवा माल आहे हा, पूर्ण हिरवा आणि 30 ग्रॅम पासून ते 70-80 ग्रॅम पर्यंतचा माल आहे. त्यानंतर जी 4 नंबरची आहे रास, ती 4 नंबरची रास 53 रुपये किलोने गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता हा जो माल आहे 53 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जी 3 नंबरची रास आहे, 3 नंबरची रास ही 80 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर जी 2 नंबरची रास आहे तुम्ही पाहू शकता 2 नंबरची रास ही 88 रुपये किलोने गेलेली आहे, 88 रुपये. आणि त्यानंतरची जी ह्याची जी 1 नंबरची रास आहे ती 1 नंबरची रास 103 रुपये किलोने गेलेली आहे. मालावर थ्रिप्स पण आहे, खरडा पण आहे. आता अजून एका लॉटचा हा C2 जो आहे 14 रुपयाने गेलेला आहे, C1 28 रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर जी 5 नंबरची रास आहे, सॉरी 4 नंबरची जी रास आहे ती 48 रुपये किलोने गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता त्यामध्ये 50 ग्रॅम पासून ते 110, 120, 125 ग्रॅम पर्यंत मटेरियल आहे पूर्ण. त्यानंतर ह्याची जी 4 नंबर 3 नंबरची रास आहे ही 3 नंबरची रास 57 रुपये किलोने गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता हा माल थोडा कलरला लाईट माल आहे. त्यानंतर याची जी 2 नंबरची रास आहे, तुम्ही पाहू शकता, ही 2 नंबरची रास आहे ती 68 रुपये किलोने गेलेला आहे. त्यामध्ये थ्रिप्स कलरला कमी आहे माल हा थोडा. त्यानंतर याची जी 1 नंबरची रास आहे, ती 1 नंबरची रास आहे ती 80 रुपये किलोने गेलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तो आहे तो 10 रुपयाने गेलेला आहे. जो C1 आहे तो 18 रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर जी 5 नंबरची रास आहे, तुम्ही पूर्ण पाहू शकता, हा पूर्ण करडावाला टिपकावाला माल आहे. ही 5 नंबरची रास 33 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतरची जी ही 4 नंबरची रास आहे, ही 4 नंबरची रास 39 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर जी ह्याची जी 3 नंबरची रास आहे, तुम्ही पाहू शकता, पूर्ण प्रकारे अशा अशा प्रकारचा पूर्ण हा माल आहे. ही जी 3 नंबरची रास आहे ती 50 रुपये किलोने गेलेली आहे. आणि ह्याची जी 2 नंबरची रास आहे, तुम्ही पाहू शकता, ही 2 नंबरची रास 65 रुपये किलोने गेलेली आहे. ठीक. आता हा जो C1 आहे तो 32 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जी 4 नंबरची रास आहे ही, तुम्ही पाहू शकता, 80-90 ग्रॅम पर्यंत सरासरी मटेरियल आहे, 80, 90, 100 ग्रॅम पर्यंत. ही जी 4 नंबरची रास आहे ती 46 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर ह्याच्या नंतरची जी रास आहे, 3 नंबरची रास, ही 62 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर ह्यामध्ये जी 2 नंबरची रास आहे, ही 2 नंबरची रास 90 रुपये किलोने गेलेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर ह्याची जी 1 नंबरची रास आहे, ती 1 नंबरची रास 109 रुपये किलोने गेलेली आहे. चलो. तुम्ही पाहू शकता, हा जो C2 आहे हा 16 रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर हा जो C1 आहे, हा C1 गेलेला आहे 23 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर ही जी 4 नंबरची गोट आहे, तुम्ही पाहू शकता, इसको दिखाना, पर्ची को दिखाना.
हिरवा मटेरियल है पूरा.
पूरा हरा मटेरियल आहे, टिपका वाला माल आहे पूर्ण, 37 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जी ह्याची जी 3 नंबरची रास आहे, तुम्ही पाहू शकता, ही 3 नंबरची रास गेलेले 47 रुपये किलोने गेलेले आहे. त्यानंतर ह्याची जी 2 नंबरची रास आहे, ती 2 नंबरची रास 58 रुपये किलोने गेलेली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर याची जी 1 नंबरची रास आहे, तुम्ही पाहू शकता, ही 1 नंबरची रास 68 रुपये किलोने गेलेली आहे. हा जो C1 आहे तो 24 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जी हिरवी गोटी आहे टिपक्यावाले, हे 38 रुपये किलोने गेलेले आहे. त्यानंतर जी ह्याची जी 4 नंबरची रास आहे, ही 4 नंबरची रास 50 रुपये किलोने गेलेले आहे. त्यानंतर जी ह्याची जी 3 नंबरची रास आहे, ही 3 नंबरची रास टिपकावाला हिरवा माल आहे, हा 3 नंबरची रास 68 रुपये किलोने गेलेले आहे. त्यानंतर ह्याची जी 2 नंबरची रास आहे, तुम्ही पाहू शकता, ही 2 नंबरची रास आहे ती 78 रुपये किलोने गेलेली आहे, 78 रुपये किलोने गेलेले आहे. तुम्ही पाहू शकता, हा जो C2 आहे तो 10 रुपयाने गेलेला आहे, पूर्ण करडावाला काळा माल आहे. हा जो C1 आहे तो 24 रुपयाने गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर याची जी 5 नंबरची रास आहे, तुम्ही पाहू शकता, पूर्ण हिरवा व टिपकावाला माल आहे, हा 37 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर याची जी 4 नंबरची रास आहे, ती 4 नंबरची रास 50 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर याची जी 3 नंबरची रास आहे, तुम्ही पाहू शकता, ही 3 नंबरची रास आहे ती 58 रुपये किलोने गेलेली आहे. आणि ह्याची जी वरची रास आहे 2 नंबरची, ही 68 रुपये किलोने गेलेली आहे.
हा जो C2 आहे तो 10 रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा जो C1 आहे 22 रुपयाने गेलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, ही जी 5 नंबरची गोटी आहे, सोलापुरी लाल आहे हा, तुम्ही पाहू शकता 38 रुपये किलोने गेलेले आहे. पूर्ण गोटी ही 40, 50, 60, 70 ग्रॅम पर्यंतची गोटी आहे. त्यानंतर जो याचा 4 नंबरची रास आहे, ही जी 4 नंबरची रास आहे तुम्ही पाहू शकता, ही 52 रुपये किलोने गेलेली आहे.
फोन लगाओ, देखिए, फोन लगाते रहो, मैं इधर ही.
त्यानंतर जी 3 नंबरची रास आहे ती 3 नंबरची रास 60 रुपये किलोने गेलेली आहे. आणि ह्याची जी मोठी रास आहे, 2 नंबरची रास आहे, ती 70 रुपये किलोने गेलेली आहे. हा जो C1 आहे तो 24 रुपये किलोने गेलेला आहे. त्यानंतर जी हिरवी गोटी आहे टिपक्यावाले, हे 38 रुपये किलोने गेलेले आहे. त्यानंतर जी ह्याची जी 4 नंबरची रास आहे, ही 4 नंबरची रास 50 रुपये किलोने गेलेली आहे. त्यानंतर जी ह्याची जी 3 नंबरची रास आहे, ही 3 नंबरची रास टिपकावाला हिरवा माल आहे, हा 3 नंबरची रास 68 रुपये किलोने गेलेले आहे. त्यानंतर ह्याची जी 2 नंबरची रास आहे तुम्ही पाहू शकता, ही 2 नंबरची रास आहे ती 78 रुपये किलोने गेलेली आहे, 78 रुपये किलोने गेलेले आहे. नंतर अजून एका लॉटचं बघणार आहे. ही जी 5 नंबरची गोटी आहे, ही 5 नंबरची गोटी तुम्ही पाहू शकता 56 रुपये किलोने गेले आहे. कलर व क्वालिटी एक नंबर आहे याचे. त्यानंतर याची जी 4 नंबरची रास आहे, ही 4 नंबरची रास जे 28 यामध्ये जाळे आहेत त्या 28 जाळ्या 65 रुपये किलोने गेलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर जो 3 नंबरची रास आहे याची, त्यामध्ये 7 जाळ्या आहेत, या 90 रुपये किलोने गेलेल्या आहे. त्यानंतर जी याची जी 2 नंबरची रास आहे ती 110 रुपये किलोने गेलेली आहे, तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.